भव्य सलून किट वितरण सोहळा. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, विवेक दर्पण आयना दाऊ, वैराग्य चिमटा हलवू, उदक शांती डोई घोळू, अहंकाराची शेंडी पिळू, भावार्थाच्या बगला झाडू, काम क्रोध नखे काढू, चौवर्णा देऊनी हात, सेना राहिला निवांत. नाभिक समाजासाठी एक ज्वलंत दीप तेवत ठेवणारे एक थोर समाज सुधारक संत श्री सेना महाराज यांचे नाव ऐकल्यावर आजही समाजाच्या परिवर्तनासाठी पोटात कालवा कालव होते. उभा आयुष्य नाभिक समाजासाठी अर्पण करून त्यांच्या अभंगवाणीतून समाजात परिवर्तनाची ज्योत निर्माण केली होती. आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील व दी जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष माननीय अमोलदादा पाटील यांच्या संकल्पनेतून आपल्या दैनंदिन व्यवसायावर आपला उदरनिर्वाह भागवणाऱ्या नाभिक समाज बांधवांना सलून किट वितरणाचा कार्यक्रमाचं आयोजन करून पारोळा, एरंडोल व भडगाव तालुक्यातील नाभिक समाज एकत्र यावा या उद्देशाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज पारोळा येथे आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष माननीय अमोलदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नाभिक समाज बांधवांना सलून वितरण सोहळा पार पडला. सर्वप्रथम दीप प्रज्वलन राजे छत्रपती शिवाजी महाराज, नाभिक समाजाचे आराध्य दैवत संत सेना महाराज, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना माल्यार्पण करून वंदन करण्यात आले. आमचा नाभिक समाजाची आजवर कुणीही दखल घेतली नव्हती. आज आमचा आमच्या समाजाची दखल घेऊन आमचा सन्मान केल्याबद्दल आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील व माननीय अमोलदादा पाटील यांचे आभार मानत एरंडोल विधानसभा मतदारसंघ विविध गावातील नाभिक समाज बांधवांतर्फे सत्कार करण्यात आला. या समय या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एरंडोल विधानसभा मतदारसंघाचे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष कुणालभाऊ महाजन यांनी केले. प्रास्ताविक माननीय तालुका प्रमुख बबलूदादा पाटील यांनी केले. पारोळा नाभिक समाज मंडळाचे अध्यक्ष दिनेशभाऊ अहिरराव, उत्राण येथील प्रकाशभाऊ कुवर, भडगाव येथील संजय पवार, पारोळा सीडबॉल कंपनी कॅम्पेनचे प्रमुख राहुल निकम, फरकांडे येथील राजेंद्र ठाकरे सर यांनी आपल्या मनोगतातून आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील व माननीय अमोलदादा पाटील यांचे आभार मानत आपले समाजातील कार्य, व्यवसाय यावर मार्गदर्शन केले. यावेळी फरकांडे येथील राजेंद्र ठाकरे सर यांनी आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील व अमोलदादा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांचा सत्कार करत शिवसेनेत स्वागत करण्यात आले. तदनंतर धरणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माननीय सभापती शालिकभाऊ गायकवाड, पारोळा नगर परिषदेचे माननीय नगराध्यक्ष दयाराम अण्णा पाटील, जिल्हा परिषद माननीय उपाध्यक्ष तथा एरंडोल विधानसभा महायुतीचे समन्वयक ज्ञानेश्वर नाना आमले, शेतकी संघाचे संचालक चतुर्भाऊसाहेब पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख वासुदेव पाटील यांनी मार्गदर्शन केले.
या समयी माननीय अमोलदादा पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सर्वप्रथम नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेना महाराज यांच्या जयघोषाने सुरुवात करत सर्व पितृ अमावस्या असून आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असल्याबद्दल आभार मानले. किट वाटप ही संकल्पना वितरण ह्याच उद्देशाने केलेले आयोजन नाही. यातून एरंडोल, पारोळा व भडगाव विधानसभा मतदारसंघातून हा समाज संघटित होऊन हा समाज एकवटावा हेच या कार्यक्रमामागील मुख्य उद्देश होता. यासह पारोळा शहरातील नाभिक समाज बांधवांना हक्काचे व्यासपीठ म्हणून उपलब्ध करून दिलेल्या सामाजिक सभागृहासह मतदारसंघातील सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा मांडला. या प्रसंगी नाभिक समाज बांधवांना प्रतिनिधिक स्वरूपात सलून किटचे आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील व माननीय अमोलदादा पाटील यांच्या शुभहस्ते वितरण करण्यात आले. तदनंतर आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांनी मुख्य मार्गदर्शन करताना भूतकाळापासून समाजात नाभिक समाजाचे योगदान व महत्त्वाची मांडणी करत जुन्या रूढी परंपरेपासून नाभिक समाजाच्या कार्याचं विश्लेषण केले. आजवर गेल्या पन्नास वर्षांहून अधिकच्या राजकारणात मी कधी समाज या विषयावर राजकारण केले नाही. प्रत्येक व्यक्ती हा माझा समाज व माझा परिवार असल्याचीच माझी भूमिका असल्याचं सांगितलं. प्रसंगी जिल्हा प्रमुख वासुदेव पाटील, उपजिल्हा प्रमुख प्रशांत पाटील, जिल्हा परिषद कृषी कृषी सभापती डॉक्टर दिनकर पाटील, एरंडोल पंचायत समिती माननीय सभापती अनिलभाऊ महाजन, बापू पाटील, एरंडोल विधानसभा क्षेत्रप्रमुख सुदाम तात्या राक्षे, एरंडोल तालुका संघटक संभा आबा पाटील, पळासखेडे येथील सुभाष आबा पाटील, तालुका प्रमुख मधुकर आबा पाटील, धरणगाव बाजार समिती उपसभापती किरणदादा पाटील, जिल्हा दूध संघाचे संचालक रावसाहेब भोसले, पारोळा शहर प्रमुख अमृतभाऊ चौधरी, शेतकी संघाचे उपाध्यक्ष प्रकाश नाना पाटील, संचालक भैयासाहेब पाटील, सचिन पाटील, साहेबराव दादा पाटील, शेतकी संघाचे माननीय उपाध्यक्ष सखाराम नाना चौधरी, नथा बापू पाटील, देवगाव सरपंच समीर दादा पाटील, शेतकी संघाचे संचालक प्रकाश पाटील, एरंडोल युवा सेना शहर प्रमुख कृष्णा ओतारी यांच्यासह पारोळा, एरंडोल व भडगाव शहरासह तालुक्यातील नाभिक समाज, पंचमंडळ, युवक मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, नाभिक समाज बांधव, पत्रकार, विविध गावांचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, विविध गावांचे विकासाचे आजी माजी चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, संचालक, शिवसेना, युव युवासेना आजी माजी पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.